5,000 एकरामध्ये जवळजवळ. तर असं ठरलं, म्हणजे मुख्यमंत्री, अजितदादा, कलेक्टर, फॉरेस्टचे अधिकारी हे सगळं ठरलं. आणि हे सगळं ठरल्याच्या नंतर आणखीन पिंजरे, म्हणजे आता जवळजवळ 800 पिंजऱ्यापर्यंत पिंजरे उपलब्ध करून द्यायचे हे ठरलेलं आहे. त्याच्यासाठी अजितदादांनी सांगितलं किती पैसे लागले, तुम्ही पैशाची वाट बघू नका, हे संकट आहे, त्यामुळे याला आचारसंहिता लागणार नाही, तुम्ही टेंडरच्या भानगडीत जाऊ नका आणि एका मॅन्युफॅक्चरवर अवलंबून राहू नका तुम्ही, तर तुम्ही आणखीन लोक शोधा आणि त्यांच्याकडून पिंजरे तयार करून घ्या आणि बाकीच्या आणखीन काही गरजा या फॉरेस्ट विभागाच्या आहेत. दुसरी एक गोष्ट जी केली की आजपर्यंत या बिबट्यांना फक्त पकडून कुठंतरी सोडून दिलं जात होतं
हो.
आणि सोडल्यामुळे तो जो नरभक्षक बिबट्या आहे तो परत येत होता.
हा, इथं फिरायला.
तर त्याच्यात जिल्हाधिकाऱ्यांनी आणि बाकीच्या अधिकाऱ्यांनी जर अभ्यास केला आणि त्या जो नरभक्षक पिंजरा बिबट्या आहे त्याला गोळी मारून ठार करायचं सुद्धा एक पर्याय होता. मी आपल्या फक्त माहितीसाठी सांगतो, गेल्या 22 वर्षात अशी एकही परवानगी दिली गेली नाही. ती परवानगी दिली. सकाळी 6 वाजता लोक इथं आले.
धन्यवाद. हा.
एक बिबट्या पिंजऱ्यात सापडला, दुसऱ्या बिबट्याला त्या ठिकाणी गोळी मारून शूट करून त्याला हे केलेलं आहे. आता फॉरेस्ट डिपार्टमेंटला काय काम करायचं त्यांचं ते करत राहतील, आम्हाला काय काम करायचं ते करत राहू. तुमची जी मागणी आहे तर त्या मागणीप्रमाणे आपल्याला आपल्या परिसरातून किंवा अन्य ठिकाणाहून जेवढे जास्तीत जास्त बिबटे पिंजऱ्यामध्ये बंद करता येतील आणि गुजरातला तिकडं पाठवता येतील तेवढे बिबटे तिकडं पाठवायचा निर्णय आपल्या कुटुंबाने घेतलेला, म्हणजे आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्यामुळं तो एक प्रश्न त्याच्यामध्ये मार्गी लागलेला आहे. आणि माझा सततचा पाठपुरावा, परवा फॉरेस्ट मिनिस्टर आपले गणेश नाईक साहेब आहेत, त्यांनीसुद्धा एक मिटिंग घेतली मुंबईला. मी ते मिटिंगला होतो. म्हणजे माझा तर आग्रह होता की मुख्यमंत्र्यांनीच मिटिंग घ्यावी. मुख्यमंत्री दुसऱ्या काही कामात होते, त्यांनी बोलणं होऊन मग असं ठरलं की गणेश नाईकांनी मिटिंग घ्यायची. गणेश नाईक साहेबांनी सुद्धा या सगळ्या काय सूचना त्यांच्या डिपार्टमेंटला द्यायच्यात, कारण वन खातं त्यांच्याकडेच आहे, तर त्यांच्या काय सूचना द्यायच्या त्या सूचना सगळ्या दिलेल्या आहेत. आता परत येत्या बुधवारी गणेश नाईक साहेब आणखीन एक मिटिंग घेणार आहेत. तर सरकारी लेवलला जे प्रयत्न करायला पाहिजे, आणखीन एक त्याच्यातली शिल्लक राहिलेली गोष्ट म्हणजे बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी दोन मार्ग आपल्याकडे आहेत. एक तर पिंजऱ्यात बंदिस्त करून त्यांना बाहेर नेणं आणि दुसरं जे इथे राहतील त्यांची वाढ जर थांबवायची असेल तर त्यांना नसबंदी करणं, हा दुसरा मार्ग आहे.
हो. बरोबर.
आपण साहेब नसबंदी करून
नाही, नसबंदी जरी केली तरी तो बिबट्या काही
पकडला जाणार, भक्ष्य करायचा राहणार नाही.
चाल करणार.
अटॅक करायचा काय थांबणार नाहीत, पण आज ज्या प्रमाणात ते वाढत आहेत ते प्रमाण तर कमी होईल
हं. प्रमाण.
कमी होईल. बरोबर.
आणि प्रमाण कमी झाल्यानंतर नंतर मग त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा पकडायचं, म्हणजे जेवढे जास्तीत जास्त आपल्याला पकडता येतील तेवढे जास्तीत जास्त बिबटे आपण पकडून हा आपला सगळा भाग बिबट्यांपासून मुक्त कसा करायचा याच्या संदर्भातला हा निर्णय आहे.
मुक्त. बरोबर.
तर सरकारी लेवलला हे आणि भविष्यकाळात याच्यापेक्षा आणखीन काही निर्णय आपल्याला करायला लागले तर ते करायची सरकारची तयारी आहे, आपली तयारी आहे. एवढी एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता ही एक गोष्ट झाली. आणि आता दुसरी गोष्ट, तुमच्या रस्त्याच्या संदर्भात
हो, ते एक मेन व्हायला हवी सर.
काही झालं, मी कलेक्टरशी आत्ता आजच बोलतो आणि हा रस्ता कसा इथं होईल त्याच्यासाठी काही जरी अडथळे आले तरी ते अडथळे दूर करून तो रस्ता कसा होईल हे आपण पाहू आणि तो रस्ता करून घ्यायचा प्रयत्न आपण त्याच्यामध्ये करू.
ठीक. बरोबर. ठीक. ठीक.
हे एक गोष्ट. दुसरा प्रश्न, याच्या शिक्षणाचा प्रश्न, त्याची वैयक्तिक जबाबदारी मी घेतो किंवा आपल्याकडं अनेक संस्था आहेत,
बरोबर.
जर भीमाशंकर कारखाना आहे, नाही तर पराग कारखाना आहे, नाही तर आणखीन कोणी आहे किंवा आम्ही आहोत, तर ती जबाबदारी, त्याच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आम्ही घेऊ.
ठीक.
आणि तुमच्या घराच्या बाबतीत सुद्धा जो प्रश्न तयार झालेला आहे, मला वाटतं काल शिंदेसाहेब आले होते, ते पण घराच्याबद्दल काहीतरी बोललेत मला वाटतं.
हो. हो हो.
तर ठीक आहे, शिंदेसाहेब काय, देवेंद्र फडणवीस साहेब काय, अजितदादा काय, आम्ही काय, आम्ही सगळे एकच आहोत.
बरोबर. बरोबर.
तर तुम्हाला त्या बाबतीतसुद्धा तुमचं जे जसं म्हणणं असेल तसं ते करून द्यायची जबाबदारी ही माझी वैयक्तिक जबाबदारी आहे. याच्यात सरकार कमी पडलं तरी आम्ही नाही कमी पडणार.
बरं.
एवढंच मी आज तुमचं सांत्वन करायला आलो आहे. मला कुठल्याही गोष्टीचं राजकारण करायचं नाही आणि मी फक्त एक मानवतावादी दृष्टिकोनातून तुम्हाला भेटायला आणि तुम्हाला मदत करायला या ठिकाणी आलेलो आहे.
धन्यवाद.
कधीही तुम्हाला लागेल तर तुम्ही मला फोन करू शकता. तुम्ही माझ्या भावासारखे आहात, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात, हा माझ्या मुलासारखा आहे. त्यामुळं
फक्त साहेब माझी एकच विनंती, या विषयाची लोकांनी ना राजकारण नकोय. तुम्ही माझ्या भावासारखे, मी तुमच्या भावासारखा, आपल्या पोटचा गोळा गेला हो साहेब. फक्त लोकांनी ना याचं राजकारण नकोय, आपल्या सर्वांसाठी चाललेली गोष्ट होती.
सांगा ना, आमच्या बाजूने आम्ही काय राजकारण केलं काय?
तुम्ही नाही पण बाकीची लोक राजकारण कर. तुम्ही उलट वरच्या स्तरावर जाऊन निर्णय घेतला साहेब, मी तुमचे आभार मानतो. पण कालची लोक नको तो शो करतात हो साहेब, नको तो शो करतात. तुम्ही असता बाजूला, पण कालच्या लोकांचा लई त्रास होत, लई त्रास होतो भयंकर. या त्रासाने माझा रोहन काही येणार नाही साहेब, येणार नाही रोहन. आजी त्याला रोहन रोहन करून.
दादा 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 दादा, शांत, थोडं शांतता ठेव, शांतता ठेव.
आयुष्याचं शांत झालं हो मामा.
माझा ऐक, शांत.
दादा, शांतता घे.
रस्ता काढायचं काम चाललंय काही.
साहेबांनी शब्द दिला, तो विषय फायनल होणार. तू टेन्शन नको घेऊ. आपण सगळा पाठपुरावा साहेबांना व्यवस्थित करू. शांतता ठेव.
इथलं झालं.
बाहेरची पब्लिक.
त्या शिवन्याच्या घरी पण मला जायचंय.
जायचं आपल्याला.
आता तिथं.
त्या दिवशी.
आणि त्याच्यानंतर मी प्रेसच्या बरोबर जे बोलायचं ते
नाही नाही नाही, आता लोक आले, दोन शब्द काल जसे शिंदे बोलले तसे तुम्ही बोलले.
जाता जाता दोन शब्द बोला फक्त.
कसं आहे की परत मला त्यात राजकारण नाही आणायचं.
राजकारण आहे लोकांना.
तुम्हाला फक्त आता इथं जे दोन शब्द बोलले तेवढेच बोला.
मी आता इथं जे बोललो ना, तर मी याच्यासाठी नाही बोललो.
हा, तेवढेच बोला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.